अ, नमस्ते, माझं नाव अजिंक्य संभाजी बालवडकर. अ, माझी एक छोटीशी स्कूल आहे हिंजवडी या भागात, हिंजवडी कासारसाई या भागात. अ, खरं तर इकडे येण्याचं कारण, मी चार वर्षांपूर्वी सरांच्या सोबत एक कोर्स केलेला. त्याच्यानंतर परत आता आपली स्कूल ज्यावेळी एक ॲडमिशन सीझनला ज्यावेळेस फेस करणार होती, नवीन ॲडमिशन सीझन ज्यावेळेस चालू होतो आहे, तर तो सीझन फेस करण्यापूर्वी मला असं वाटलं की सेल्स संदर्भात आपण कुठंतरी शिक्षण घेतलं पाहिजे किंवा कुठून तरी मदत घेतली पाहिजे, म्हणून मी आवर्जून सरांकडं आलो आणि आता इथून पुढं सगळे ॲडमिशन सुरू होणार आहेत. परंतु त्याच्यापूर्वीच मला असं वाटतं की मी आत्ता पूर्णपणे पॉलिश्ड आणि प्रिपेअर्ड आहे या फी सीझनना फेस करण्यासाठी. इथं अनेक गोष्टी सरांच्या मार्फत शिकायला मिळाल्या. त्या सगळ्या गोष्टी जर तंतोतंत मला असं वाटतं की मी जर त्या आता या पुढच्या सीझनमध्ये इम्प्लिमेंट केल्या तर शंभर टक्के म्हणजे माझं पर्सनल टार्गेट आहे ॲडमिशन संदर्भात ते पूर्ण होण्याची मला खात्री या ठिकाणी वाटते. अ, अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याच्यातलं एक गोष्ट सांगायला अगदी जबाबदारीने मला असं वाटतं की डिसिप्लिन कसं असावं, सकाळी लवकर उठून कामाला कसं सुरुवात करावी, ह्याचा मला खरं तर खूप जास्त सरांकडनं मार्गदर्शन मिळालं. आणि एक महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे की अनेक अ, पंचक्रोशीत आपण बघत असतो सक्सेसफुल व्यक्ती जे वावरत असतात किंवा त्यांची स्टोरी ऐकण्याचा प्रयत्न करत असतो, ते स्वतः व्यक्ती इथं येऊन अ, क्लासमध्ये, आपल्या ट्रेनिंग सेंटरमध्ये येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतात. त्यावेळी मला असं वाटतं की किंवा माझा कॉन्फिडन्स एवढा बूस्ट होतो की खरंच आपण चांगल्या ठिकाणी काहीतरी चांगलं शिकायला आलेलो आहे आणि त्याचा इम्पॅक्ट माझ्या भविष्यावर झालेला मला तर इथून पुढं नक्कीच असं वाटतं की आहे. एवढंच मला सांगायचं आहे. Thank you.